महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुका आता आटोपलेल्या आहेत आणि आता विधानसभेच्या निवडणुकीचा सर्वच राजकीय पक्षांना वेध लागलेले आहे. जागोजागी बैठका, मेळावे, संवाद यात्रे इत्यादींना वेग आलेला आहे. अशातच मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर येणाऱ्या विधानसभेत प्रभावी प्रभावी ठरेल का, हा प्रश्नचिन्ह सध्या निर्माण होत आहे. याच संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा मनोज जरांगे पाटील यांनी लढवावे असा सल्ला दिला आहे. यामागचं नेमकं कारण काय, राजकीय विश्लेषक याबाबतीत काय कयास लावत लावतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
माझं म्हणणं असं आहे, ते त्यांनी असं मनोज जरांगेंनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजेत आणि ते लढतील अशी अपेक्षा मी धरतो.
साहेब, ओबीसी आरक्षण अ, बचाव जे रॅली तुम्ही हे काढत आहात सध्या आरक्षण यात्रा, मनोज जरांगे पाटील अ, असं म्हणतायत की वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे वंचित आणि मराठ्यांच्या पाठी, वंचित लोकांच्या, गरीब लोकांच्या आणि मराठ्यांच्या पाठीशी राहावं.
ते मी आम्ही आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे. त्याच्यामुळे त्या भूमिकेशी कोणी कसं वाचन करावं आणि कसं त्याचं मांडावं त्याचा त्याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यावरती मी कोणावरती कॉमेंट्स करत नसतो.
महाराष्ट्रामध्ये नुकताच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे अकरा आमदार यांनी क्रॉस वोटिंग केलेले आहे. याबाबतीत प्रसारमाध्यमांना काँग्रेस प्रदेश कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे. परंतु ते अकरा आमदार कोण हे अद्यापपर्यंत त्यांनी सांगितलेले नाही.
तुमच्या पक्षाने किंवा तुम्ही कोणी संवाद साधलाय का? ते अजूनही महाविकास आघाडीबरोबर राहणार आहेत का?
मी आपल्याला मी निवडणूक झाल्यानंतर मी पंढरपूरला गेलेलो होतो. मी कालच रात्री आलो. मी उद्या आहे, उद्या जयंत पाटलाशी मी स्वतः बोलेल, उद्या उद्धव साहेबांशी बोलेल, वेळ आली तर पवार साहेबांशी बोलेल. उद्या बोलून महाविकास आघाडीची तातडीनं मिटिंग लावता येतं का आणि सगळ्या जागाबद्दलच्या चर्चा वगैरे याबद्दलचं आम्हाला जाहीरनामा पण करायचा आहे. त्या सगळ्या विषयाची चर्चा मी उद्या त्यांच्यासोबत करेल. आज आत्ता आठ वाजता आमची कोरची बैठक आहे. ते बैठक झाली की त्याच्यामध्येच खूप सारे निर्णय मी आज करणार.
नाना, ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं होतं ते आमदार आजच्या बैठकीला होते का? तुमची भेट झाली का? आणि त्या आमदारांवरती कारवाई करण्यात किती दिवसात आले?
आमचे राष्ट्रीय संघटन महासचिव खासदार वेणुगोपालजींनी मगाशी स्पष्ट सांगितलेलं की ते आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई आम्ही केलेली आहे, ते तुम्हाला दिसेल एवढं सांगितलं. कारण की हे सिक्रेट बॅलेट आहे, आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना आयडेंटिफाय केलेलं आहे, त्यामुळे ज्यांनी गडबड केलेली आहे त्यांना माफी होऊ शकत नाही, तेच मगाशी त्यांनी स्पष्ट आपल्याला सांगितलेलं आहे.
हिंदी हिंदी.
सर, हिंदी में भी.
बघा
संजय राऊत यांनी असा दावा केलाय की महाविकास आघाडीचा चेहरा सध्या नाव न घेता उद्धव ठाकरेंकडे त्यांनी बोट दर्शवलाय.
आता हिंदी.
कशा पद्धतीने पाहता मुख्यमंत्री पदावर?
मुख्यमंत्री पदावर.
बघा, मी मागच्या वेळेसही हा विषय निघालेला होता, त्याच्यामध्ये की.
माणसावर कधी कोणता प्रसंग येईल हे सांगता येत नाही. याचीच प्रचिती गडचिरोली जिल्ह्यात पाहायला मिळाली आहे. चक्क जेसीबीतून गर्भवती स्त्रीला हलविण्यात आलेला हा व्हिडिओ खूप सोशल माध्यमांमध्ये व्हायरल होत आहे. या बाबतीत अनेकांनी हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. या संदर्भात हा आपल्यासाठी खास व्हिडिओ. सततच्या पावसामुळं मुंबईची सध्या बिकट अवस्था झालेली आहे. या बाबतीत मुंबईच्या दक्षिण मध्य मुंबईच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी एक सोशल माध्यमांना हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. बघूया हा खास व्हिडिओ.
मुंबई, तुला बीएमसी वर भरोसा नाही का? मुंबईच्या रस्त्यामध्ये झोल झोल, रस्त्यांचे खड्डे कसे खोल खोल, खड्ड्यांचा आकार कसा गोल गोल. मुंबई, तू माझ्या संग गोड बोल. मुंबई, तुला पावसावर भरोसा नाही का?
अपेक्षा करते हैं कि मुंबई महानगर पालिका को उसकी नींद खुलेगी और सच में विकास की बात कर रहे हैं, हम विकास का इंतजार कर रहे हैं।